Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता आठवी,
विषय सामान्य विज्ञान,
प्रकरणाचं नाव आहे
परिसंस्था.
परिसंस्था. या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकशे अठ्ठावीस वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे, उपक्रमसह आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
खालील पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा.
तर आपल्याला तीन पर्याय दिलेले आहे, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरायच्या आहे. तर अ नंबर दिलेला आहे,
हवा, पाणी, खनिज, मृदा ही परिसंस्थेतील टिंबटिंब घटक होय.
ही सगळी भौतिक घटक आहेत.
परिसंस्थेतील नदी, तळे, समुद्र हे टिंबटिंब परिसंस्थेची उदाहरणे आहेत.
हे जलीय परिसंस्थेची उदाहरणे आहे. आणि त्यानंतर पुढचा हे दिलेला आहे,
परिसंस्थेमध्ये मानव, प्राणी टिंबटिंब गटात मोडतं.
तर परिसंस्थेमध्ये मानव प्राणी हा भक्षक गटात मोडतो. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
योग्य जोडी जुळवा.
एका बाजूला उत्पादक आणि दुसऱ्या बाजूला परिसंस्था दिलेला आहे. तर उत्पादक निवडुंग, तर परिसंस्था आहे
वाळवंटीय,
उत्पादक आहे पान वनस्पती, तर परिसंस्था उत्पादक खारफुटी
जलीय, खाडी,
आणि पाईन उत्पादक, तर परिसंस्था.
जंगल.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
माझ्याविषयी माहिती सांगा.
परिसंस्था, बायोम्स आणि अन्नजाळे याविषयी आपल्याला माहिती सांगायची आहे. तर त्यापैकी अ आहे,
परिसंस्था,
तर परिसंस्थेविषयी माहिती. आपल्या सभोवतालचे जग हे सजीव आणि निर्जीव घटकांनी बनलेले आहे. सजीव घटकांना जैविक घटक आणि अजैविक घटक असे म्हणतात. या सजीव आणि निर्जीव घटकांमध्ये सतत आंतरक्रिया घडून येत असते. सजीव आणि त्यांचा अधिवास आणि पर्यावरणीय घटक यांच्यात परस्पर संबंध असतो. जैविक अजैविक घटक तसेच त्यांची परस्परांशी होणारी आंतरक्रिया हे सर्व मिळून परिसंस्था बनते. त्यानंतर आपल्याला याच पुढे आ दिलेला आहे.
बायोम्स,
सामान्य गुणधर्म असलेल्या छोट्या छोट्या परिसंस्था एकत्र आल्या की त्यांचा एक बायोम्स तयार होतो. पृथ्वीवर दोन मुख्य प्रकारच्या बायोम्स आढळतात. एक आहे भूपरिसंस्था व दुसरी आहे जलीय परिसंस्था.
ज्या परिसंस्था फक्त भूभागावरच म्हणजे जमिनीवरच असतात किंवा अस्तित्वात येतात त्यांना भूपरिसंस्था असे म्हणतात. उदाहरणार्थ गवताळ प्रदेशातील परिसंस्था, सदाहरित जंगलातील परिसंस्था, उष्ण वाळवंटातील परिसंस्था, बर्फाळ प्रदेशातील परिसंस्था, तैगा प्रदेशातील परिसंस्था, विषुववृत्तीय वर्षावनांची परिसंस्था. जलीय बायोम्समध्ये गोड्या पाण्याची परिसंस्था, सागरी परिसंस्था आणि खाडीची परिसंस्था या परिसंस्थांचा समावेश होतो. आणि त्यानंतर आपल्याला पुढे ई दिलेला आहे.
अन्नजाळे.
तर अन्नजाळाविषयी आपल्याला माहिती सांगता येईल. बहुतेक परिसंस्थेतील अन्न साखळ्या या गुंतागुंतीच्या असतात, त्यामुळे जटिल स्वरूपातील अन्नजाळी निर्माण होतात. कोणत्याही परिसंस्थेत अन्न साखळी सरळ आणि एकरेषीय नसते, परंतु त्यात खूप परावलंबी नाती असतात. हे संबंध खूप जटिल असतात. भक्ष्य खाणारा भक्षक एखाद्या वेळी दुसऱ्या भक्षकाचे भक्ष्य ठरू शकतो. उदाहरणार्थ बेडूक हा भक्षक अनेक प्रकारांचे कीटक खातो, पण त्याला साप खातो. साप हे भक्ष्याचे भक्षक ठरू शकते. हाच पक्षी कीटक किंवा बेडूक देखील खाऊ शकतो. अशा रीतीने परिसंस्थेतील जैविक घटकातील परस्पर संबंध अतिशय क्लिष्ट अन्नजाळी निर्माण करू शकतात. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
शास्त्रीय कारणे द्या.
शास्त्रीय कारणे यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
परिसंस्थेतील वनस्पतींना उत्पादक म्हणतात.
तर यांना उत्पादक का म्हणतात? याचं कारण आहे वनस्पती या प्रकाश संश्लेषण करून अन्न निर्मिती करतात, स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. सौर ऊर्जेचा वापर करून अन्न तयार करताना वनस्पती मातीतून असेंद्रिय क्षार आणि पाणी यांचे शोषण करतात व सेंद्रिय अन्नपदार्थ बनवतात, म्हणून परिसंस्थेतील वनस्पतींना उत्पादक म्हणतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
मोठ्या धरणामुळे परिसंस्था नष्ट होतात.
तर याचं कारण आहे धरणांमुळे मोठ्या प्रमाणात जमीन पाण्याखाली येते, त्यामुळे त्या भागातील जंगले किंवा गवताळ प्रदेशाचे जलीय परिसंस्थेत रूपांतर होते. धरणांमुळे नदीचा खालच्या बाजूचा पाण्याचा प्रवाह कमी होतो. याचा परिणाम म्हणजे पूर्वी वाहत्या पाण्यामध्ये तयार झालेल्या परिसंस्था नष्ट होतात.
याच खाली आपल्याला ई दिलेला आहे.
दुधवा जंगलात गेंड्यांचे पुनर्वसन करण्यात आले.
तर याचं कारण आहे दुधवा हे जंगल दीड शतकापूर्वी एकशिंगी गेंड्यांचे मोठे वसतिस्थान होते. पण अनिर्बंध शिकारीमुळे विसाव्या शतकात हा प्राणी येथून नामशेष झाला. एक एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी या गेंड्यांचे येथे पुनर्वसन करण्यात आले. पिंजऱ्यात त्यांचे प्रजनन करून नंतर हे गेंडे निसर्गात म्हणजे निसर्गाच्या अधिवासात सोडले गेले. गवताळ प्रदेश व वने ज्यात बारमाही जलस्रोत आहेत असा भूभाग या कामी निश्चित करण्यात आला. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
लोकसंख्या वाढीचे परिसंस्थेवर काय परिणाम झाले?
तर लोकसंख्या वाढीचे परिसंस्थांवर काय परिणाम झाले? परिसंस्थांमध्ये मानव प्राणी हा भक्षक या गटात मोडतो. लोकसंख्या वाढीमुळे मानव गरजा भागवण्यासाठी निसर्गाकडून बेसुमार साधन संपत्ती घेत राहिला. जीवनशैलीच्या नव्या बदलांमुळे मानवाची जगण्यासाठीच्या किमान गरजेच्या गोष्टीपेक्षा अधिकची मागणी वाढली. त्यामुळे परिसंस्थांवर ताण वाढला. टाकाऊ पदार्थाचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
परिसंस्थेच्या ऱ्हासास शहरीकरण कसे जबाबदार आहे?
तर परिसंस्थेच्या ऱ्हासास शहरीकरण कसे जबाबदार आहे? तर शहरांमध्ये कारखाने, उद्योग इत्यादी असल्याने लोकांना उपजीविकेचे चांगले साधन मिळतात. या शोधात दररोज अनेक लोक शहराकडे येतात, त्यामुळे शहरीकरण होते. वाढत्या शहरीकरणाच्या सततच्या प्रक्रियेमुळे जास्तीची घरबांधणी व इतर पायाभूत सुविधांसाठी अधिकाधिक शेतजमीन, दलदलीचा भाग, पाणथळीचे क्षेत्र, जंगले व गवताळ प्रदेशाचा वापर होत आहे. यामुळे परिसंस्थांमधील मानवी हस्तक्षेपामुळे परिसंस्था पूर्णपणे बदलतात किंवा त्या नष्ट होतात. यानंतर याच खाली ई दिलेला आहे.
नैसर्गिक परिसंस्थांमध्ये मोठा बदल घडवणारी युद्धे का होतात?
काही राष्ट्रांमध्ये जमीन, पाणी, खनिज संपत्ती अशा साधन संपदावरून वाद निर्माण होतात. काही आर्थिक व राजकीय कारणांमुळे मानवी समूहात स्पर्धा निर्माण होते. मतभेद विकोपाला गेल्यामुळे युद्धाला तोंड फुटते. युद्धामध्ये मोठ्या प्रमाणावर बॉम्ब वर्षाव व सुरुंगस्फोट केले जातात. त्यामुळे जीवितहानी होते आणि नैसर्गिक परिसंस्थांमध्ये मोठे बदल होतात. कधी कधी या परिसंस्था नष्ट देखील होतात.
यानंतर पुढचाही दिलेला आहे.
परिसंस्थेतील घटकांमधील आंतरक्रिया स्पष्ट करा.
हवा, पाणी, मृदा, सूर्यप्रकाश, तापमान, आर्द्रता इत्यादी अजैविक घटकांचा परिसंस्थेतील वनस्पती, प्राणी आणि जीवाणू अशा जैविक घटकांवर परिणाम होत होतो. या जैविक घटकांची संख्या देखील अजैविक घटकांच्या गुणवत्तेवर आधारित असते. हे जैविक घटक अजैविक घटकांचे शोषण करतात आणि परिसंस्थेमध्ये पुन्हा सोडतात. त्यामुळे अजैविक घटकांचे प्रमाण जैविक घटकांमुळे घटत किंवा वाढत जाते. यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे.
सदाहरित जंगल व गवताळ प्रदेश या परिसंस्थेतील ठळक फरक सांगा.
तर सदाहरित जंगल आणि गवताळ प्रदेश या परिसंस्थेतील ठळक फरक आपल्याला त्याची विशिष्टता, वनस्पतींचा प्रकार. सदाहरित जंगलामध्ये
नेहमी हिरवी राहणारी झाडे.
तर गवताळ प्रदेशामध्ये मुख्यतः गवत व कमी वृक्ष असतात. वातावरण
सदाहरित जंगलमध्ये दमट व उष्ण वातावरण असते.
तर गवताळ प्रदेशामध्ये कोरडे व कमी पर्जन्यमान असते. जैवविविधता
जास्त असते.
तर गवताळ प्रदेशामध्ये तुलनेने कमी असते. मृदा कशी असते?
सुपीक, पण पोषणद्रव्ये धुतली जातात.
तर गवताळ प्रदेशामध्ये सुपीक पानगळीचा परिणाम नसतो. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
खालील चित्रांचे वर्णन लिहा.
तर आपल्याला या ठिकाणी दोन चित्र दिलेले आहे. तर या दोन चित्रांचे आपल्याला वर्णन लिहायचे आहे. तर या दोन चित्रांचे वर्णन आपल्याला या पद्धतीने करता येईल. हे जे आहे तर या पहिल्या चित्राचे वर्णन आहे इथून तर इथपर्यंत, आणि हे जे वर्णन आहे तर हे दुसऱ्या चित्राचे आहे. या ठिकाणी तुम्हाला बाणाच्या साहाय्याने दाखवलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे. उपक्रमामध्ये प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
आपल्या परिसरातील एका परिसंस्थेला भेट द्या. त्यातील असणाऱ्या जैविक अजैविक घटक एकमेकांवर कसे अवलंबून आहेत ते सादर करा.
तर आपल्याला उपक्रममध्ये या पद्धतीने लिहिता येईल. परिसंस्थेला भेट देण्याचा अहवाल, भेट दिलेली परिसंस्था, परिचय, तलाव परिसरातील घटक कोणते, अजैविक घटक, जैविक घटक, त्यांची नावे या ठिकाणी दिलेली आहेत. तर ते तुम्ही उपक्रममध्ये देऊ शकता.
त्यानंतर पुढे जैविक अजैविक घटकांमधील परस्पर कसे एकमेकांवर अवलंबून आहेत तर ते आपण या ठिकाणी अशा पद्धतीने लिहू शकतो. पाणी आणि प्राणी, सूर्यप्रकाश आणि वनस्पती, सूक्ष्मजीव आणि परिसंस्था, प्राणी आणि वनस्पती, माती आणि वनस्पती एकमेकांवर कसे अवलंबून आहे तर ते आपल्याला उपक्रममध्ये लिहिता येईल. यानंतर सगळ्यात शेवटी निष्कर्ष तुम्हाला लिहायचा असला तर लिहू शकता, निष्कर्ष आणि सल्ला. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबरचा उपक्रम दिलेला आहे.
युद्धामुळे किंवा अणुस्फोटामुळे झालेली परिसंस्थेची हानी इंटरनेटच्या माध्यमाने शोधा व तुमच्या शब्दात लिहा.
तर ती झालेली हानी आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. तर ती हानी आहे जैवविविधतेचे नुकसान, माती आणि जलप्रदूषण, हवामान बदल, मानवी आरोग्यावर परिणाम, पर्यावरणीय संतुलन बिघडणे आणि दीर्घकालीन परिणाम. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.